आधार साठी फार केलेल्या अरुणाताईंना मुलाने व सुनेने घराबाहेर काढले. पण असे काय झाले की काही वर्षांनी मुलगा व सून त्यांना परत घेण्यासाठी आले. पण अरुणाताईंनी त्यांना धक्के मारून घराबाहेर काढलं. 60 वर्षाच्या अरुणाताई आपल्या पतीच्या फोटोसमोर बसून ढसाढसा रडत होत्या. फोटोकडे बघताच त्या म्हणत होत्या, तुम्ही मला एकटीला का सोडून गेले? आणि मध्येच रडता रडता त्या आपल्या सुनेला व मुलाला शिव्याशापही देत होत्या. तुम्ही लोकांनी माझी फसवणूक केली आहे, मला खूप त्रास दिला आहे. कसले हे कलियुग आहे देवा! मुलं स्वतःच्या आईवडिलांच्या हातून भाकरी हिसकावून घेतात. प्रथमेशरावांनी मला किती समजावून सांगितलं होतं की सून आणि मुलगा फक्त त्यांच्या स्वार्थासाठी तुझ्यावर प्रेम करण्याचे नाटक करतात. ज्या दिवशी त्यांचा हेतू पूर्ण होईल त्या दिवशी तुला सर्वात मोठा धक्का बसेल, असे ते नेहमी म्हणत. अरुणाताई आपल्या पतीला एकट्याला सोडून दर 2-3 महिन्यांनी आपल्या सुनेकडे यायच्या. पण प्रथमेशराव हे जग सोडून गेले तेव्हापासून अरुणाताई मुलगा व सून यांच्यामध्येच राहायला आल्या होत्या. रात्रंदिवस मुलगा व सून त्यांच्या सेवेत असायच्या. एके दिवशी मुलगा व सून ऑफिसमधून घरी परतले तेव्हा अरुणाताईंनी गरमागरम जेवण बनवले आणि जेवणाच्या टेबलावर ठेवले. पण मुलगा व सून आपल्या बेडरूममधून बाहेर आलेच नाही. जेवण थंड होत असल्याने अरुणाताई त्यांना बोलवण्यासाठी त्यांच्या बेडरूमपाशी गेल्या. त्यांच्या बेडरूमचे दार ठोठावणार इतक्यात त्यांच्या कानावर त्यांच्या सुनेचा बोलण्याचा आवाज आला. ती म्हणत होती, हे बघ, आता आपलीही मुले आहेत. आता ते मोठे झाले आहेत. त्यांना आता एकाच खोलीत जुळवून घेता येत नाही. आईला तिची बेडरूम रिकामी करायला सांग. मुलांनाही अभ्यास करताना अडचणी येतात. त्यांना सेपरेट खोली हवी आहे. आणि आणखी एक गोष्ट, त्या कोणत्याही तीर्थक्षेत्राला किंवा काशी यात्रेला जाणार नाही. त्यामुळे खर्च इतका वाढतो की आम्हाला आमची सुट्टीची सहल कॅन्सल करावी लागते. यावेळी आम्ही सुट्टीच्या दिवशी मनालीला जाणार आहोत. त्यांना यायचे असेल तर त्या येतील, नाहीतर काही गरज नाही आमच्यासोबत यायची. आपल्या सुनेचे बोलणे ऐकून अरुणाताईंचे डोळे भरून आले. ज्या सुनेला त्या नेहमीच आपली मुलगी समजली तीच आता त्यांच्याबद्दल असे बोलत आहे. पुढे अरुणाताईंचा मुलगा म्हणाला, मनालीला खूप थंडी आहे. आईला एवढी थंडी सहन होणार नाही. त्यावर सूनबाई म्हणाली, मी तुम्हाला तेच सांगत आहे. आत्तापर्यंत ते आईला खुश ठेवायचे, कारण म्हणजे ती त्यांच्या मुलांची काळजी घ्यायची. सासरे गेल्यानंतर त्यांनी अरुणाताईंना त्यांच्यासोबत घरी नेले. कारण सुनेचीही नोकरी होती आणि तिची मुलगीही लहान होती. ते दोघे ऑफिसला गेल्यावर मुलांची काळजी कोण घेणार असा प्रश्न पडत होता. म्हणून त्यांनी आईला त्यांच्याजवळ ठेवले. कारण मोलकरीण किंवा आया ठेवली असती तर खूप खर्च आला असता. परंतु सासूच्या रूपात त्यांना पूर्णपणे काम करणारी मोलकरीणच मिळाली होती. म्हणून अरुणाताई आल्यावर सूनबाईने मोलकरणीला काढून टाकले होते. पण त्यांना आता तिची गरज नव्हती. तिच्यावर एवढा खर्च करावा लागतो. कधी डॉक्टरकडे जा तर कधी काय दुखत असेल तर औषध घेऊन या. आता उलट ती आमच्यावर ओझे होत आहे.
हो, मला मान्य आहे की आजही ती आम्हा दोघांसाठी ऑफिससाठी टिफिन बनवते. पण तिच्या छोट्याशा मदतीसाठी आम्ही आमचा आनंद वाया घालवू शकत नाही. मुलांचे व सुनेचे बोलणे ऐकून अरुणाताईंना त्यांची फसवणूक झाल्याचे समजून आले. गावाकडील घराचे पैसे मुलाने हिसकावून घेतले, पण आता त्यांना आनंदित ठेवण्याचे नाटक करण्याची गरज नव्हती. घर आणि पैशांची चर्चा ऐकून अरुणाताईंच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. मुलाने तिच्याकडून पैसे आणि घराची कागदपत्रे घेतली होती. कारण त्याला नवीन व्यवसाय सुरू करायचा होता आणि त्याने अरुणाताईंना सांगितले होते की घराचे पेपर दाखवल्यावर कर्ज मिळेल. पण मुलगा स्वतःच्याच आईचा विश्वासघात करेल असे त्यांना वाटले नव्हते. तेव्हा मुलाच्या बोलण्याचा आवाज अरुणाताईंच्या कानावर पडला. तू बरोबर बोलत आहेस. आईची आता आपल्याला काही गरज नाही. आता तू तिला या घरातून बाहेर काढण्यासाठी काही ना काही बहाणा कर. तिच्या औषधांचा आणि गोळ्यांचा खर्च उचलण्याची हिंमत माझ्यात नाही आणि भविष्यात पुढे जाऊन तिच्या हातपाय काम करण्याचे बंद करतील, मग तिची सेवा कोण करणार? सूनबाई म्हणाल्या, तुझं बरोबर आहे. आता मी सुद्धा माझ्या घरातल्या या म्हातारीला क्षणभरही सहन करू शकत नाही. मुलाचे आणि सुनेचे बोलणे ऐकून स्वतःला अरुणाताई कोसत होत्या. कुठल्या जन्माचे पाप फेडत आहे? आणि या थकलेल्या पावलांनी जेवणाच्या खोलीत आल्या आणि विचार करू लागल्या की आज रक्ताची नाती किती स्वार्थी झालीत. त्यांना खूप वाईट वाटले आणि टेबलावर पडलेला थंडा चहा पिऊ लागल्या. पण आज मुलाच्या घरी चहासुद्धा घशातून उतरत नव्हता. इतक्यात मुलगा व सून तेथे आले. त्यांना पाहून अरुणाताईंनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, जणू काही ऐकलंच नाही. सूनबाई जेवण गार झालं असेल म्हणून गरम करायला घेऊन चालली होती. तेवढ्यात अरुणाताई म्हणाल्या, राहू दे, मी गरम करते. पहिल्यांदाच असं झालं नव्हतं. कदाचित आईने आपलं बोलणं ऐकलं असेल असेही त्या दोघांना वाटत होतं. त्यांनी विचार केला की ती तर इथे बसून चहा पीत आहे, त्यामुळे तिने काही ऐकलं नसेल. मग मुलगा म्हणाला, आई, तू हे कसलं जेवण बनवतेस? याला अजिबात चव नाही. असं म्हणून मुलगा आईवर ओरडलाच आणि मग तो त्याच्या पत्नीला व मुलांना घेऊन बाहेर जेवणासाठी निघून गेला. नंतर तो म्हणाला, आम्ही काही दिवसांसाठी फिरायला जाणार आहोत. तू काही दिवस नातेवाईकांकडे राहायला जा. जेव्हा आम्ही ट्रिप करून परत येऊ तेव्हा तुला बोलावून घेऊ. तो दोन्ही मुलांसोबत आणि पत्नीला सोबत घेऊन बाहेर निघून गेला. अरुणाताई विचार करत होत्या की सून बाहेरून आली आहे, परंतु मुलगा माझे रक्त आहे. माझ्या पोटातून जन्माला आला आहे आणि म्हातारपणी मुलगाच खरा आधार असेल असे वाटले. पण मला असे वाटले नाही की ज्या मुलाला मी लहानाचा मोठा केला तो मला निराधार करायला तयार झाला आहे. पण त्या अजून इतक्या खंबीर आहेत की त्यांची सगळी कामे स्वतः करू शकतात. दुसऱ्या दिवशी मुलगा व सुनेने त्यांना घरातून बाहेर काढले आणि स्वतः ट्रिपला बाहेर फिरायला निघून गेले. बिचारा अरुणाताई कुठे जाणार? आता गावाकडचे घर नव्हते. मग त्यांना त्यांच्या आईचे घर म्हणजेच त्यांचे माहेर आठवले. म्हणून त्यांना वाटले की माझ्या आईच्या गावी जावं. तिथे वडिलांचे घर पाहून त्यांना प्रसन्न वाटलं. घर बरेच दिवसापासून बंद होतं. अरुणाताईंचा भाऊ आणि वहिनी काही वर्षांपूर्वीच हे जग सोडून गेले होते. त्यांचा एकुलता एक मुलगा व पत्नी दोघेही परदेशात सेटल झाले होते. त्यांनी तिकडचेच नागरिकत्व स्वीकारले होते. अरुणाताईंनी परदेशात आपल्या भाच्याला फोन लावला. सर्व घडलेला प्रकार सांगितला. तेव्हा त्यांचा भाचा त्यांना म्हणाला, आत्या, या घरावर आणि या शेतीवर जेवढा माझा हक्क आहे तेवढाच तुझा पण आहे. तू बिनधास्त राहा. अरुणाताईंच्या वडिलांची जवळपास 150 एकर जमीन होती. घराची चावी शेजारीच राहत असलेल्या काकींकडे होती. कारण बऱ्याच वर्षापासून त्या आणि त्यांचा मुलगा त्यांच्या शेतीचा आणि घराचा सांभाळ करायच्या. सर्व जबाबदारी त्या काकींचीच होती. जेव्हा अरुणाताईंनी आपले दुःख शेजारच्या काकींना सांगितले तेव्हा त्यांचे डोळे भरून आले. आता अरुणाताईंची शेतीची, घराची संपूर्ण जबाबदारी घेतली. शेतामध्ये मजुरांना काम दिले. मजुराने शेतात पीक घ्यायला सुरुवात केली. काबाड कष्ट केले. मग पीक डोलू लागलं. चांगले उत्पन्नही मिळू लागले. अरुणाताईंनी शेतात आणखी काही मजूर कामाला लावून शेतात जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ लागल्या. काही दिवसात त्यांनी बँकेकडून कर्ज काढले आणि उरलेल्या जमिनीवर टमॅटोचे पीक घेऊ लागल्या. नंतर त्यांनी टमॅटो केचपची कंपनी सुरू केली. त्यांच्या कंपनीचे टमॅटो केचप एवढे लोकप्रिय झाले की त्या टमॅटो केचपची भारताबाहेर मागणी वाढू लागली. कंपनीचा टर्नओव्हर कोट्यावधीच्या घरात गेला. अरुणाताई खाण्यापिण्याची व्यवस्था करून उरलेले पैसे समाजसेवेत खर्च करू लागल्या. अनाथ मुलांसाठी, विधवा महिलांसाठी व वृद्धांना मदत करू लागल्या. त्यांच्या समाजसेवेची गावभर चर्चा होऊ लागली. अनेक समाजसेवा संस्था पुढे येऊन त्यांना पाठिंबा देऊ लागल्या. आता अरुणाताईंना आनंद वाटू लागला होता. त्यांना त्यांच्या जीवनाचा एक उद्देश सापडला होता. कधीकधी त्यांना त्यांच्या मुलाची आठवण यायची. त्यांनी स्वतःच्या घराजवळ शेतातून येणाऱ्या उत्पन्नातून मुलींसाठी शाळा काढली, जेणेकरून मुली स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतील आणि सुरक्षित होऊन त्यांचे भविष्य घडवू शकतील. पती आणि मुलांवर अवलंबून असलेल्या अरुणाताईंची लोकप्रियता हळूहळू गावापासून शहरापर्यंत वाढू लागली. अरुणाताईंनी त्याच घरात वरच्या काही खोल्यांमध्ये वृद्धांसाठी निवारा देखील उघडला. त्यांनी आपल्या छोट्या प्रयत्नांनी बरीच मोठी कामे केली. अनेक संस्थांनी त्यांचा सन्मानही केला आणि पाठिंबाही दिला. एके दिवशी त्यांच्या मुलाने सकाळी वृत्तपत्र उघडले तेव्हा आईचा फोटो आणि लोकप्रियता पाहून त्याचे डोळे चक्रावूनच गेले. त्यांचा एका कार्यक्रमात खूप मोठा सन्मान होणार होता, कारण त्यांनी एका अनाथाश्रमाला 80 लाख रुपये डोनेशन दिले होते. हे त्यांच्या मुलाला कळल्यावर त्याने त्याच्या पत्नीला पेपरमधील न्यूज दाखवली. दोघेही विचार करू लागले की आईकडे एवढी संपत्ती आली कशी? आईकडे खूप मोठी संपत्ती आहे. आपण आईकडे जाऊन ही संपत्ती मिळवूया. अखेर आईच्या संपत्तीवर आपलाही हक्क आहे. दोघेही त्यांच्या लोभाला बळी पडून गावी गेले. आईची सगळीकडे चर्चा ऐकून दोघांनाही आश्चर्यच वाटले आणि एवढी मोठी 40 एकरात पसरलेली टोमॅटो केचपची कंपनी पाहून त्या दोघांचे डोळेच फिरले.
आपल्या मुलाला आलेले बघून अरुणाताईंचे हृदय पिळवटून निघाले. पण त्या खंबीर व धीट झाल्या आणि म्हणाल्या, तुम्ही आता इथे कशाला आला आहात? तुला माझ्याशी काय काम आहे? आई, आम्ही तुला भेटायला आणि घरी न्यायला आलो आहे. इथे अनाथांसोबत राहण्यापेक्षा तुझ्या मुला आणि सुनेबरोबर राहणं बरं राहील. हे सगळी घरची शेती आणि कंपनी मला सांभाळू दे. या म्हातारपणात आता तू किती दिवस करणार? मी सांभाळील. आणि या अनोळखी लोकांवर तुझी कमाई का उधळत आहेस? तुझी स्वतःची मुले अजून मेली आहेत का? त्यांचा डाव अरुणाताईंनी ओळखला होता. हो, आजपर्यंत माझा मुलगा आणि सून जिवंत होते. पण आजपासून ते माझ्यासाठी कायमचे मेले आहेत. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. ज्यांनी त्यांच्या खऱ्या आईला घरातून बाहेर काढलं तो असं बेघर केलेल्या लोकांचा विचार का करेल? तुम्हा दोघांनाही नेहमी तुमचेच पडलेले असते. तुमच्या स्वार्थासाठी तुम्हाला काही दिसत नाही. तुम्ही तुमच्या आईचे कधी झाले नाही, मग दुसऱ्यांचे काय व्हाल? आता मी तुमच्यावर अवलंबून नाही. मला तुम्हा दोघांसोबत राहायचे नाही. मला माझे कुटुंब मिळाले आहे. माझ्या प्रियजनांच्या सोबत मी राहील. आता ही माणसे माझी आहेत. माझे म्हातारपण येथे चांगले जात आहे. आणि हो, माझ्याकडे असलेली सर्व संपत्ती, शेती आणि इज्जत हे सर्व माझ्या कुटुंबासाठी आहे. तुम्हा दोघांसाठी यातून एक रुपया देखील मिळणार नाही. आणि हो, मी जेव्हा हे जग सोडून जाईल तेव्हाही तू माझ्या तिरडीला खांदा द्यायला येऊ नकोस. लाखोंची संपत्ती हातातून निसटली म्हणून अरुणाताईंच्या मुलाला व सुनेला खूप पश्चाताप झाला. त्यांनी आपल्या आईशी गैरवर्तन केले नसते तर आज हे सर्व त्यांच्याबरोबर झाले नसते. अरुणाताईंच्या नोकरांनी मुलाला व सुनेला धक्के मारून घराबाहेर काढलं. दोघेही तोंड खाली करून शहरात परतले. एक स्त्री प्रथम वडिलांच्या आधाराने जगते, नंतर ती पतीच्या मदतीने जगते आणि वृद्धापकाळात आपल्या मुलांवर अवलंबून असते. पण ती आपल्या पतीच्या आधाराने जगते आणि मुलगा तिला सोडून गेला तर ती कुठे जाईल? त्यामुळे मुलीला शिक्षण देऊन स्वावलंबी बनवा, जेणेकरून तिला कोणाच्याही आधाराची गरज भासणार नाही. ही कथा आपल्याला सर्रासपणे अनेक घरांमधून ऐकायला मिळत असते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.